मनु आणि शतरूपा यांची प्रसूती नावाची जी कन्या आहे, ही कन्या दक्ष प्रजापतीला त्यांनी दिली. या दक्ष प्रजापतीपासून तिला 16 कन्या झाल्या, 16 मुली झाल्या. या 16 मुलींचा त्यांनी पुढे विस्तार वर्णन करून सांगितला. त्याच्यामध्ये 13 कन्या त्यांनी धर्माला दिल्या. या धर्माला त्यांनी दिलेल्या ज्या 13 कन्या आहेत ते 13 कन्यांपैकी मूर्ती नावाची एक कन्या आहे. धर्म आणि मूर्ती यांच्या घरी जगन्नियंत्या परमात्म्याने अवतार धारण केला. मनु आणि शतरूपा तपश्चर्या करत होते. ते तपश्चर्या करत असताना त्यांना अनेक असुर त्रास देत आहेत. त्या असुरांचा निपात करण्याकरिता जगाचा मालक आणि या धर्म आणि मूर्तीच्या घरी अवतार धारण करून आला. तो अवतार जर कोणता असेल तर नर आणि नारायण हा त्यांनी भगवंताचा
नर नारायण भगवान की जय.
24 अवतारापैकी एक असणारा हा अवतार आहे. यानंतर त्यांनी महाराज एक कन्या अग्निदेवाला दिली, 13 कन्या ज्या धर्माला दिल्या, त्याच्यानंतर एक कन्या अग्निदेवाला दिली, एक कन्या समस्त पितृगणांना दिली आणि एक कन्या रुद्र भगवंताला दिली, शंकराला दिली. जी शंकराला दिलेली कन्या आहे तिचं नाव त्यांनी होतं सती. ही सती त्यांनी मोठी श्रेष्ठ शीलवान आहे, जी त्यांनी पतिव्रत आहे, तिचं पातिव्रत्याचं विशेष असणारं त्यांनी महत्त्व आहे. पण तिला संतती प्राप्त होण्याच्या आधीच या सतीने स्वतःचं शरीर योगाग्नीने जाळून टाकलेलं आहे. असं ज्यावेळेला सांगू लागले त्यावेळेला विदुर काकांनी मैत्री महामुनींना प्रश्न विचारला. ते म्हणले, महाराज विदुरुवाच हे भवे शलवतां सृष्टे दक्षो दुहितवत्सला विद्वेषमत्करो कस्मात अनाहतात्मजां सतीम. सतीने स्वतःचं शरीर त्यांनी योगाग्नीनं का जाळलं ते सांगा. ती तर मोठी श्रेष्ठ आहे, शीलवान आहे. सांगू लागले, रुद्र भगवंताला सती त्यांनी देऊन टाकलेली आहे. त्यानंतर त्यांनी दक्ष हा प्रजापती झाला. प्रजापती म्हणजे एक पद आहे, त्याला पदवी प्राप्त झाली. पद प्राप्त झालं आणि पदानं तो उन्मत्त झाला. पद प्राप्त झाल्यावर मनुष्य बऱ्याच वेळेला उन्मत्त होऊ शकतो. म्हणून पद प्राप्त होणे जो उन्मत्त होत नाही त्याचं राज्य त्यांनी महाराज अनंत काळापर्यंत टिकून राहतं, हे लक्षात ठेवा. म्हणून त्यांनी त्याला पद प्राप्त झालं पण उन्माद झाला. उन्माद झाल्यानंतर त्यांना त्यांनी असं ठरवलं आपण यज्ञ करायचे. म्हणून त्यांनी यज्ञ त्यांनी करायचं ठरवलं. वाजपेय यज्ञ हा यज्ञ त्यांनी ठरवला. यज्ञाकरिता सगळ्याच देवदेवतांना आमंत्रित केलं. सर्व देवदेवता त्यांनी आमंत्रित झालेल्या आहेत, देवदेवता समोर आहेत. दक्ष प्रजापती त्यांनी थोडासा उशिरा आला यज्ञाच्या मंडपामध्ये. जेवढी सगळी प्रजा होती सगळी उठून उभी राहिली, त्याला नमस्कार केला. दोन लोक उठले नाहीत, ब्रह्मदेव आणि भगवान रुद्र दोघेजण उभे राहिले नाहीत. का उभे राहिले नाहीत? हा त्याच्या मनातही प्रश्नच पडले, दोघे का उठले नाहीत? मी एवढा त्यांनी प्रजापती झालेलो आहे, मला सर्वांनी नमस्कार केला, हे दोघेजण नमस्कार करत नाहीत. मग ब्रह्मदेवाकडे पाहिलं, मनात विचार केला, माझे वडील आहेत, खरं दक्षराजाचे वडील आहेत ब्रह्मदेव.
मुलगा समोर आल्यानंतर बापानं नमस्कार करायची काय आवश्यकता नाही, मुलानं बापाला नमस्कार करायचा. ते नाही उठले इथपर्यंत ठीक आहे, हा रुद्र का उठला नसेल? काय समजतो स्वतःला? तो तर माझा जावई आहे. जावई मुलाच्या जागेवर असतो, सासरा बापाच्या जागेवर असतो. म्हणून त्यांनी जावयानं सासऱ्यानं नमस्कार केला पाहिजे. हा मला नमस्कार करत नाही, त्याला काय माहिती हा महादेव आहे म्हणून, सब बाबा के बाबा. ते कशाला नमस्कार करतील कोणाला, ते त्यांच्या मस्तीत मस्त आहेत. म्हणून ते काय उठून उभे राहिले नाहीत. त्याला राग आला. राग आल्यानंतर त्यांनी भगवान शंकराची निंदा केली. महाराज काय समजतो स्वतःला? मसनवट्यात राहतो, अंगभर कपडे घालत नाही, दिगंबर अवस्थेत असतो, गजचर्म व्याघ्रांबर पांघुरतो, सगळ्या अंगाला चिता भस्म लावतोस, रुद्राक्षाच्या मुंडमाळा गळ्यामध्ये अशा पद्धतीने धारण करतोस, सर्पविंचू तुझ्या अंगावर त्यांनी खेळत असतात, कायमस्वरूपी मसनवट्यात राहणारा अमंगल वेशधारी तू आहेस आणि मला नमस्कार करत नाहीस. कोणी तुला मुलगी दिली असती? मी म्हणून तुला मुलगी दिली. बऱ्याच वेळेला बऱ्याच सासऱ्यांच्या मनात हा विचार असतो, ते जावयाला पाहून म्हणतातच मला तुला कोणी दिली असती मुलगी, उगा मी म्हणून मुलगी दिली. हा अहंकारच झाला त्याला. त्या अहंकारानं त्यांनी भरला. भगवान शंकराची भरभरून निंदा केली, तोंड भरून. भगवान शंकर काही बोलले नाहीत. जसं समुद्रमापम प्रविशंती यद्वत, जसं समुद्र त्यांनी कायमस्वरूपी गच्च भरलेला आहे. हा कधी नद्यांना पूर आला तरी समुद्र तसाच, आणि कधीच पाणी आलं नाही नदीला तरी पण समुद्र तसाच. असे त्यांनी महापुरुष असतात. भगवान शंकर त्यांच्या मस्तीत मस्त आहेत. त्यांना भरपूर त्यांनी निंदा केली. तुल्य निंदा असतो तिरमौनी असं आपण पाहतो की नाही. सुख दुःख समय कृत्वा लाभालाभ जया जयो, ही सगळी प्रमाणं त्यांनी पाहून घ्या. सुख दुःख समान सकळ जीवांचा कृपाळ असं त्यांनी वर्णन आहे. भगवान शंकर त्या मस्तीमध्ये मस्त आहेत, त्यांना मात्र काहीच वाटलं नाही. पण भगवान शंकराची निंदा करतोय हा दक्ष हे पाहून नंदीला मात्र राग आला. नंदी उठून उभा राहिला. नंदीने सांगितलं, खबरदार जर भगवान शंकराची निंदा करशील तर. हा, म्हणून जेवढे लोक हसत होते भगवान शंकराची निंदा होत असताना त्या सगळ्यांकडे नंदीने पाहिलं. दक्षाला सांगितलं, दक्षा, ज्या तोंडानं भगवान शंकराची निंदा करतोस तुझं ते मस्तकच उडवलं जाईल, तुला बोकडाचं मस्तक बसवलं जाईल. हा शाप नंदीने देऊन टाकला. त्याच्यानंतर भगदत्त नावाचे ऋषी मोठे मोठे डोळे करून हसत होते, त्याला सांगितलं तुझे डोळे फोडून टाकले जातील. त्याच्यानंतर त्यांनी पुषा नावाचे ऋषी दात काढून हसत होते, तुझे दात पाडले जातील. भृगु ऋषी दाढी हलवत त्यांनी हसत होते, तुझी दाढीच उपटून घेतली जाईल, तुला बोकडाची दाढी बसवली जाईल. असे त्यांनी शाप देऊन टाकले नंदीनं. दक्ष पण रागावला, त्यानं भगवान शंकराला शाप दिला, तू मला नमस्कार करत नाहीस, तुझी कोणीच पूजा करणार नाही, असा शाप देऊन टाकला. यानंतर त्यांनी नंदीला शाप दिला, शिवगणांना शाप दिला, तुम्हाला कुठेच यज्ञामध्ये भाग प्राप्त होणार नाही. म्हणून एकमेकाला शाप दिलेले आहेत. भगवान शंकरानं ते स्थान सोडून दिलं. तेव्हापासून भगवान शंकराच्या मूर्तीची पूजा केली जात नाही. लक्षात ठेवा, घरामध्ये भगवान शंकराच्या मूर्तीची पूजा केली जात नाही. शंकराला शाप आहे. भगवान शंकराची मूर्ती फक्त मसनवट्यातच पाहायला मिळते, जी त्यांनी मसनवट्यात चालू शकते. पण घरामध्ये मात्र शंकराची मूर्ती त्यांनी नसावी. मग घरामध्ये शिवलिंग असावं, महादेवाची पिंड असावी. भगवान शंकराचं रुद्राचं मूळ स्वरूप म्हणजे लिंग आहे, शिवलिंग. पण शिवलिंगाची पूजा त्यांनी घरामध्ये करता येते.
त्याच्यासुद्धा त्याच्यासमोर नंदी घरात नसावा, कारण नंदी वाहन आहे ना, शंकर आपल्या घरात आला की तिथंच राहावा. त्यानं मग नंदी असला की गुरु गुरु फिरून येईल महाराज कुठून, म्हणून त्यांनी त्यांना बाहेर जाऊ नये याच्याकरिता नंदी नसावा, म्हणून नुसती महादेवाची पिंड असावी असं त्यांनी पिंडीची पूजा घरामध्ये केली जाते, मूर्तीची पूजा केली जात नाही. म्हणून पिंडीची पण पूजा करत असताना पूर्ण तिला प्रदक्षिणा करत नाहीत. न करण्याचं कारण असं की शाप दिला ना त्या शिवगणांना सुद्धा की तुम्हाला कशातच भाग मिळणार नाही, म्हणून ते शिवगण त्यांनी पिंडीच्या त्या समोरच्या बाजूला बसलेले असतात, म्हणून त्यांना जर कोणत्या प्रकारचा भाग मिळत नाही त्यांची प्रदक्षिणा त्यांनी महाराज अमंगल मानली जाते, म्हणून त्यांची प्रदक्षिणा होऊ नये म्हणून पिंडीची अर्धीच प्रदक्षिणा करतात. पण अर्धी त्यांनी प्रदक्षिणा करायची आणि परत मागे फिरायचं. जे सोमसूत्र त्याला म्हणतात, जिथून पाणी त्यांनी बाहेर जातं ते सोमसूत्र ओलांडायचं नाही. न ओलांडण्याचं कारण तिथं शिवगण बसलेले असतात, म्हणून भगवान शंकराबरोबर त्यांची पण प्रदक्षिणा होईल म्हणून ती प्रदक्षिणा पूर्ण रूपानं करत नाहीत. असो अशा पद्धतीने शाप प्राप्त झाला. भगवान शंकर निघून गेले. भगवान शंकर निघून गेल्यानंतर या दक्षाचा तो यज्ञ पूर्ण झाला. हा, पण त्यानंतर त्यांनी दक्षानं अजून एक यज्ञ त्यांनी सुरू केला. त्या यज्ञाचं नाव होतं बृहस्पती सव नावाचा यज्ञ. हा कनखल नावाच्या क्षेत्रामध्ये त्यांनी सुरू झाला. हा कनखल नावाचं क्षेत्र आहे हरिद्वारच्या जवळ, तिथं त्यांनी यज्ञाला सुरुवात झाली. सगळ्या देवदेवतांना यज्ञाचं आमंत्रण दिलं, फक्त भगवान शंकराला आमंत्रण दिलं नाही, कारण मागचा अनुभव त्याला अशा पद्धतीने होता. भगवान शंकराला आमंत्रण मिळालं नाही, देवदेवतांची विमानं जाऊ लागली. हा, स्वर्गातून त्यांनी जात आहेत विमानं कैलास पर्वताच्या जवळून. सतीबाई साहेबांनी पाहिले एवढे विमानं जात आहेत, माझ्या वडिलांच्या घरी त्यांनी यज्ञ आपण गेलं पाहिजे. भगवान शंकराची विनंती केली की मला पण त्यांनी जायचं आहे, माझ्या वडिलांच्या घरी यज्ञ आहे. भगवान शंकर म्हणले, हे बघ, जरी तुझ्या वडिलांच्या घरी यज्ञ असला तरीसुद्धा आपल्याला आमंत्रण नाही, पण बिगर आमंत्रणाचं आपण जाऊ नये. ते म्हणले वडिलांच्या घरी जायला कशाला आमंत्रण पाहिजे? भगवान शंकर म्हणले वडिलांच्या घरी जाण्याकरिता आमंत्रणाची गरज नसेल, पण तरीसुद्धा तिथं जाऊन जर अपमान होत असेल तर जाणं योग्य नाही. म्हणून हा रामकथेत त्याचं वर्णन आहे, जदपि मित्र प्रभु पितु गुरु गेहा, जायहु बिनु बोलाहु न संदेहा, तदपि विरोध मान जहा कोई, तहा गये कल्याण न होई. परत ऐका, जदपि मित्र प्रभू म्हणजे मालक, गुरु, हा यद्यपि मित्र प्रभू पितू म्हणजे वडील, हा यद्यपि मित्र प्रभू पितू गुरु गेहा, जायहु बिनु बोलाहु न संदेहा, न बोलावता त्यांच्या घरी जावं, मित्राच्या घरी जावं, वडिलांच्या घरी जावं, मालकाच्या घरी जावं, गुरुच्या घरी जावं, न बोलावता जावं, तदपि तरीसुद्धा तिथं जाऊन जर आपला अपमान होत असेल तर तहा गये कल्याण न होई, तिथं गेल्यानं कल्याण होणार नाही, पण हे सती तू जाऊ नकोस. तरी पण सती ऐकत नाही, तिनं तांडवच करायला सुरुवात केली. मग भगवान शंकरानं नंदीला सांगितलं हिला घेऊन जा. नंदीवर बसून त्यांनी दक्ष यज्ञापर्यंत गेली.
तिथं त्यांनी महाराज तिच्या 15 बहिणी आल्या होत्या. 16 मुली होत्या ना दक्षाला. हा, ही 16वी त्यांनी मुलगी आहे. 15 बहिणी तिच्या आल्या होत्या. एकही बहीण तिच्याबरोबर चांगली बोलली नाही महाराज. हा, तिचे सगळेजण अपमान करू, काय सतीबाई साहेब आल्या का बिगर आमंत्रणाच्या, इथूनच सुरुवात झाली. हा, एकटीच आली वाटतं, नवऱ्याला नाही आणलं बरोबर. हा, अजून तरी घरी राहतो का तिकडं मसनवट्यातच राहतो. हा, सगळ्या अंगाला त्यांनी पावडर लावली असते, कोणत्या कंपनीची आहे असं त्यांनी बोलायला सुरुवात केली. अंगावर कपडे घालतो की नाही, हा का गजचर्म व्याघ्रांबरच त्यांनी परिधान करत असतो. भगवान शंकराची निंदा करायला सुरुवात केली. सतीला ती सहन होईना, पतिव्रता आहे महाराज, पतीची निंदा तिला सहन होत नाही म्हणून व्याकुळ झालेली आहे. तिची आई मात्र फार प्रेमानं तिला भेटू लागली. त्या दक्षाला, या दक्षानं सतीला पाहिलं. त्या सतीनं त्यांनी महाराज यज्ञ मंडपामध्ये जाऊन सगळ्या देवदेवतांची स्थानं पाहिली, पण भगवान शंकराला कुठंच स्थान नव्हतं. तिच्या मनात विचार आला, भगवान शंकर मला जाऊ नको म्हणून सांगत होते, तरीसुद्धा मी त्यांनी त्यांची आज्ञा म्हणून इथपर्यंत आलेले आहे, आता काय केलं पाहिजे. दक्षाला, दक्षानं पुन्हा भगवान शंकराची निंदा करायला सुरुवात केली. मग मात्र त्यांनी सती रागावलेली आहे की माझ्या पतीची हा निंदा करतो आहे, माझा बाप असला म्हणून काय झालं, माझ्या पतीची निंदा करतोय, पतिव्रत आहे. तिला भयंकर क्रोध आला. तिनं सर्वांकडे पाहून बोलायला सुरुवात केली. सुनहु सभा सद सकल मुनिंदा, सुनी कही जिही शंकर निंदा, सो फल तुरत सब लभहु सब काही, भली भाती पछताव पिताही. पण बापाला सुद्धा सांगून टाकलं, सुनहु सभासद सकल मुनिंदा, हे सर्व सभासदांनो ऐका, सुनी कही जिही शंकर निंदा, ज्यांनी ज्यांनी भगवान शंकराची निंदा केली आणि ज्यांनी भगवान शंकराची निंदा ऐकली, सो फल तुरत लभहु सब काही, सर्वांना तुरंत त्याचं फल प्राप्त होईल. आणि भली भाती पछताहो पिताही, बापाला सुद्धा माझ्या त्यांनी पश्चाताप होणार आहे असं तिनं सांगायला सुरुवात केली. आता विचार करते आहे, आता जर मी परत भगवान शंकराकडे निघून जाईन तर ते फार त्यांनी भोळे आहेत, माझा स्वीकार करतील, माझ्यावर रागावणार नाहीत, हा फार सरळ आहेत, पण मी कोणत्या तोंडानं जाऊ? मी जर गेले तर मला दाक्षायणी म्हणतील, मी दक्षकन्या आहे ना, दाक्षायणी म्हणतील, दक्षकुमारी म्हणतील, दक्षकन्या म्हणतील, आणि मग मला त्यांनी माझ्याशी बोलायला सुरुवात करतील. फार सरळ आहेत, त्यांची आज्ञा उल्लंघन करून मी त्यांनी आलेले आहे, आता मी जाऊ शकत नाही. बरं माहेरी तरी कशी राहू, माझ्या पतीची निंदा करणार हा दक्ष आहे, त्याच्यापासून हे शरीर मला प्राप्त झालेलं आहे, भगवान शंकराच्या द्वेष्टापासून प्राप्त झालेलं हे शरीर आहे, हे शरीर ठेवण्यात काही अर्थ नाही. आणि असाही सतीचा त्याग भगवान शंकरानं केला होता, कारण सतीनं सीतेचं रूप धारण केलं होतं आणि जंगलामध्ये त्यांनी प्रभू रामचंद्रांची परीक्षा घेण्याकरिता गेली होती. म्हणून तिनं परीक्षा घेतली भगवान प्रभू रामचंद्रांची, म्हणून भगवान शंकरानं सतीला दुसऱ्या आसनावर बसण्याची आज्ञा दिली होती, म्हणजे पत्नीचा त्याग केला होता. असाही माझ्या पतीनं माझा त्याग केलेला आहे, ते फार दयाळू आहेत, माझा स्वीकारही करतील, पण मी इथं त्यांनी राहू शकत नाही, मग काय करावं, हे शरीर मी आता जाळून टाकलं पाहिजे. पण योगाग्नीचं त्यांनी महाराज स्मरण करत अग्निनारायणाची विनंती केली, माझं शरीर त्यांनी जळून भस्म व्हावं.
सतीचं शरीर जळू लागलं. हा शरीर जळत असताना तिने डोळे बंद करून भगवान शंकराचं स्मरण केलं. मला पुढचा जन्म प्राप्त व्हावा आणि पुढच्या जन्मामध्ये सुद्धा मला भगवान शंकरच प्रतिरूपानं प्राप्त व्हावेत असा संकल्प तिनं केला महाराज. म्हणून अंतीची या मती अवधारी जे पुढली गती, जागता जवासीजे तेने ध्याने भावना भाविजे, डोळा लागत खेव देखीजे तेचे स्वप्ने. जसं जागेपणी आपण त्यांनी जो विचार करतो, झोप लागल्यावर स्वप्नात तेच येतं, तसं अंतकाल समयाला अंतीची या मती अवधारी जे पुढली गती या नियमानुसार सतीला पुढचा जन्म त्यांनी प्राप्त होणार आहे पार्वतीचा. आणि तिने तपश्चर्या करून भगवान शंकराशी पुन्हा विवाह त्यांनी का करायचं ठरवलं, म्हणून तिचं शरीर जळू लागलेलं आहे. सतीचं शरीर त्यांनी जळतं ही बातमी नारदांकडून भगवान शंकराला कळाली. भगवान शंकर क्रोधायमान झाले. त्यांनी जटा त्यांनी उपटलेली आहे, जमिनीवर टाकली, हा वीरभद्राला प्रगट केले, जा दक्षाला त्याच्या वाईट कृत्याचा त्यांनी अशा पद्धतीनं हा शिक्षा दंड द्या. वीरभद्र त्यांनी निघाला शिवगणांना बरोबर घेऊन. दक्षगण आणि त्यांनी शिवगणांचं युद्ध त्यांनी होऊ लागलं. या युद्धामध्ये त्यांनी महाराज प्रत्यक्ष दक्ष युद्ध करण्याकरिता आला. वीरभद्र त्यांनी युद्ध करण्याकरिता तयार आहे. या वीरभद्रानं दक्षाबरोबर युद्ध करत दक्षाचं मस्तकच त्यांनी उडून टाकलेलं आहे. शिवगणांकडून त्यांनी महाराज भगदत्ताचे डोळे फुटलेले आहेत. जे त्यांनी पुषा दात काढून हसत होते त्याचे दात पाडण्यात आलेले आहेत. भृगु ऋषींची दाढी उपटून अशा पद्धतीने घेतलेली आहे. सर्वत्र हाहाकार झालेला आहे. दक्षाचं मस्तक त्यांनी उडालेलं आहे. दक्षाची असणारी पत्नी प्रसूती अतिशय व्याकुळ झालेली आहे. भगवान शंकर त्यांनी महाराज प्रत्यक्ष यज्ञ मंडपामध्ये प्रगट झालेले आहेत. तिनं भगवान शंकराच्या चरणांना मिठी घातलेली आहे. ती भगवान शंकराची सासू आहे. ती म्हणते, महाराज माझ्या पतीच्या शरीरामध्ये अजून प्राण आहे, त्यांचं मस्तक उडून गेलेलं आहे. जसं पालीचं शिपूट जर तुटून पडलं तर ते फडफड करत असतंय, आपण असं पाहतो. हे पशु बळी देणारे लोक आहेत ना, हा ते त्यांनी कोंबडं बकरं देवाच्या समोर कापतात ना. आम्ही लहान असताना एकदा पाहिलं होतं, त्या कोंबड्याचं त्यांनी मुंडकं कापून टाकलं आणि त्याच्या हातातून तो कोंबडा सुटला, तो त्यांनी फडफड फडफड करत त्यांनी बिगर मुंडक्याचाच पळू लागला. का तर त्याच्यात प्राण होते महाराज. या कापणारे लोक केवढे निर्दयी त्यांनी असतात हो. एखाद्याचा प्राण घेताना किती भयंकर वेदना त्याला होत असतील, त्याचा प्राण जाताना केवढ्या वेदना होत असतील. अरे त्या मूक प्राण्याला त्यांनी कापून स्वतःचा आहार म्हणून त्यांनी खाणारी माणसं केवढे निर्दयी असतील हो. दुसऱ्याचं मांस खाताना त्यांनी किती वेदना अंतकरणाला व्हायला पाहिजे, याच्यापेक्षा क्रूरता ती काय असेल महाराज. हा, म्हणून माझ्या या शब्दांना जर त्यांनी तुम्ही ऐकत असाल आणि जर कोणी मांसाहार करीत असेल तर त्यांनी सुधरून राहावं. ज्या ज्या पशूंचा त्यांनी घात करून त्यांना खाल्लं जातं ना, ते पशु पुन्हा एकदा बदला घेण्याकरिता येतात आणि त्या माणसाला कधीच चांगली गती प्राप्त होत नाही. त्याला पुन्हा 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 कष्ट त्यांनी सहन करावे लागतात. लक्षात ठेवा, असू द्या. पण दक्षाचं मस्तक उडालं, हा त्याच्यामध्ये प्राण आहेत त्याच्या शरीरामध्ये. तिने विनंती केली, माझ्या पतीला जीवदान द्या. तो यजमान आहे, यजमान हा देवस्वरूप असतो, यज्ञ अजून पूर्ण व्हायचा राहिलेला आहे, म्हणून जीवदान द्या असं त्यांनी म्हणायला सुरुवात केल्यानंतर भगवान शंकरानं सांगितलं, जा, जो सगळ्यात पहिला पशु असेल त्याचं मस्तक तोडून आणा. पण सगळ्यात पहिला पशु आला अजापुत्र. अजा म्हणजे शेळी आणि पुत्र म्हणजे मुलगा. शेळीचा मुलगा म्हणजे बोकड समोरून आला, त्याचं मस्तक तोडून भगवान शंकराच्या हातात दिलं. भगवान शंकरानं ते दक्षाच्या धडावरती बसवलं, दक्ष जिवंत झाला.
आता हा दक्ष त्यांनी भगवान शंकराकडे पाहू लागला, त्याला पश्चाताप झाला होता आणि तो भगवान शंकराचं स्तवन करण्याच्या विचारात आहे. पण मस्तक बोकडाचा आहे ना महाराज, त्याला त्यांनी स्तवन करता येणार. मग तो असला आवाज करू लागला. भगवान शंकराने पाहिलं, सासरेबुवांची अवस्था पाहून भगवान शंकराला हसू आलं महाराज. पण आजही महादेवाच्या मंदिरात जात असताना दर्शनाला काही विधी आहे, काही नियम आहेत महाराज. म्हणून त्यांनी 5 यम आहेत म्हणजे 5 पायऱ्या, 5 नियम आहेत म्हणजे पुढच्या 5 पायऱ्या, असं करत त्यांनी पुढे गेले की नंदी पाहायला मिळतो. मग त्या नंदीला नमस्कार करायचा असतो, त्याच्या 2 शिंगांवर असे 2 बोटं ठेवायचे, त्याच्या वृषणाला एक हात लावायचा. याचा अर्थ काय होतो, त्याच्या वृषणाला हात लावणं म्हणजे त्यांनी काम आवरणं, त्याच्या शिंगावर बोटं ठेवणं म्हणजे क्रोध आणि लोभ आवरणं, काम क्रोध लोभ आवरून त्या 2 शिंगांच्या मधून महादेवाला पाहणं म्हणजे काम क्रोध लोभादी विकारांना त्यांनी आवरून मी महादेवाचं दर्शन घेतोय. मग पुढे जावं, घंटानाद करावा, भगवान गणपती बाप्पांचं त्या चौकटीवर असणारं दर्शन अशा पद्धतीने घ्यावं. मग भगवान शंकराच्या दर्शनाला आतमध्ये जावं, 5 वेळेला टाळी वाजवावी. भगवान शंकर पंचमुख आहेत, त्यांना ईशान, अघोर, सद्योजात अशी त्यांनी 5 नावं आहेत. मग त्यांना 5 वेळेला टाळी वाजवून जागं करावं आणि ते जागे झाल्यानंतर त्यांच्यासमोर असला आवाज करावा. का बरं असा आवाज करायचा? भगवान शंकराला सासरेबांची आठवण करून द्यायची. मग ते हसतात, त्यांना विनोद अशा पद्धतीने वाटतो. मग त्यांचा मूड जर खराब असेल तर चांगला होतो आणि आपल्यावर प्रसन्न होऊन आपल्याला आशीर्वाद देतात. ही दर्शनाची पद्धत आहे महाराज. अशा पद्धतीनं दक्षाचं मस्तक त्यांनी भगवान शंकरानं त्यांनी पुन्हा एकदा बोकडाचं मस्तक बसवलं. स्तवन दक्ष त्यांनी करू लागला. हा, भगवान शंकर त्यांनी प्रगट झाले. हा, प्रगट झाल्यानंतर त्यांनी महाराज भगवान विष्णू प्रगट झाले. भगवान विष्णूने त्यांनी दक्षाला उपदेश केला की भगवान शंकर आणि मी दोन नाहीत, आम्ही दोघे एकच आहोत. म्हणून त्यांनी अहम ब्रह्मश्च सर्वश्च जगत कारणम परम आत्मेश्वरोपदृष्ट्वा स्वयं दुर्गविचेषण हा असं भगवान विष्णूनं दक्षाला वर्णन करून सांगितलं. इकडं सतीचं जळणारं शरीर भगवान शंकरानं पाहिलं, फार उद्विग्नता निर्माण झाली. माझी सती, माझी सती म्हणून त्यांनी जळणारं शरीर तिचं आपल्या हातात घेतलेलं आहे. आकाशमार्गानं भगवान शंकर त्यांनी जाण्याकरिता निघालेले आहेत, तांडव करू लागलेले आहेत. आता संपूर्ण जगताचा प्रलय करतात की काय असं वाटू लागलं. म्हणून त्यांनी ब्रह्मदेवानं भगवान विष्णू परमात्म्याला त्यांनी अशा पद्धतीने सूचना केली की तुम्ही सतीच्या शरीराचे खंड खंड करा. सुदर्शन चक्रानं म्हणा किंवा शारंग धनुष्यानं त्यांनी अशा पद्धतीने भगवान विष्णूनं सतीच्या शरीराचे खंड खंड केलेले आहेत आणि ते त्यांनी भारतवर्षामध्ये पुण्यभूमीमध्ये अशा पद्धतीने जाऊन पडलेले आहेत. म्हणजे 51 त्यांनी 51 52 शक्तिपीठ भगवतीची पाहायला मिळतात. असे शक्तिपीठ त्यांनी अनेक स्थानावरती पाहायला मिळू लागले. आपल्या महाराष्ट्र प्रांतामध्ये सुद्धा भगवती त्यांनी वास्तव्य करते आहे. 3.5 शक्तिपीठ तिची पाहायला मिळतात. कोल्हापुरामध्ये त्यांनी महाराज ती अंबाबाईच्या रूपानं वास्तव्य करते आहे. तुळजापुरामध्ये ती भवानीच्या रूपानं वास्तव्य करते आहे. माहूरगडावरती रेणुका म्हणून त्यांनी राहते आहे आणि सप्तशृंगगडावर त्यांनी सप्तशृंगी म्हणून तिचं वास्तव्य आहे. अशी ती 3.5 शक्तिपीठांच्या रूपानं राहते. 3.5च का म्हणावं, पण जमदग्नी महादेव त्यांनी आहेत. रेणुका माहूरगडावर जर पाहिलं तर रेणुका मातेच्या शेजारी जमदग्नी महादेवाचं मंदिर आहे. जिथं महादेवाचं मंदिर आहे ते पूर्ण पीठ आहे.
कोल्हापुरात जर अंबाबाईच्या दर्शनाला जाल तर तिच्या कळसात तिच्या मस्तकावर वरती भगवान शंकराचं स्थान आहे, म्हणून त्यांनी ते पूर्ण पीठ आहे. त्याच्यानंतर भगवती तुळजाभवानीच्या दर्शनाला जर तुम्ही जाल तर तिच्या समोरच भवानी शंकर आहे महाराज, म्हणून शंकराचं स्थान आहे. फक्त सप्तशृंग गडावर गेल्यानंतर तिथं भगवतीच्या जवळ महादेवाचं स्थान नाही, कारण ती कड्यावर अशा पद्धतीने उभी आहे, म्हणून त्याला अर्धपीठ म्हणतात. तिची पूर्ण प्रदक्षिणा करता पीठ म्हणतात, पण ती मात्र त्यांनी श्रेष्ठ आहे, राजराजेश्वरी आहे, जगदंबा आहे, प्रत्यक्ष त्यांनी भक्तांकरता उभी राहिलेली आहे. तिचं स्तवन कराल, तिची जर त्यांनी प्रार्थना कराल, तिची वंदना जर कराल तर ती भक्तांना सांभाळण्याकरिता प्रत्यक्ष प्रगट होते. असुरांचा संहार करणारी भगवती आहे महाराज.
माझी रेणुका माऊली कल्पवृक्षाची सावली, हो माझी रेणुका माऊली कल्पवृक्षाची सावली, हो माझी रेणुका माऊली कल्पवृक्षाची सावली, माझी रेणुका माऊली कल्पवृक्षाची सावली. आली तापल्या उन्हात मनी नाही गे आळस, आली तापल्या उन्हात मनी नाही गे आळस, आली तापल्या उन्हात मनी नाही गे आळस, माझी रेणुका माऊली कल्पवृक्षाची सावली, हो माझी रेणुका माऊली कल्पवृक्षाची सावली. रेणुका माता की जय.
हे माझी रेणुका माऊली कल्पवृक्षाची सावली, माझी रेणुका माऊली कल्पवृक्षाची सावली. गोड आहे महाराज तिचं चिंतन. ती भक्तांना सांभाळण्याकरिता तयार आहे. तिचं स्मरण करावं, तिचं ध्यान करावं, तिचं भजन करावं. हे आनंदमयी चैतन्यमयी सत्यमयी परमेश्वरी, आनंदमयी चैतन्यमयी सत्यमयी परमेश्वरी. सगळे म्हणा.
आनंदमयी चैतन्यमयी सत्यमयी परमेश्वरी, आनंदमयी चैतन्यमयी सत्यमयी परमेश्वरी,
आनंदमयी चैतन्यमयी सत्यमयी परमेश्वरी,
आनंदमयी चैतन्यमयी सत्यमयी परमेश्वरी.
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 तिला सदानंदी म्हणतात, जी सर्वांचा आनंद करणारी आहे, दिव्य असणारी भगवती आहे महाराज. तिचं चिंतन कराल, ती आई आहे. हा, आई आईच असते. हा, कुपुत्रो जायेत क्वचिदपि कुमाता न भवती, ती कधीच त्यांनी कुमाता होऊ शकत नाही. पण भगवान शंकराचार्यांनी भगवतीचं स्तवन केलं, भगवान शंकराचार्यांनी भगवतीची त्यांनी भक्ती केली, प्रत्यक्ष प्रगट झाली आणि 3 वर्षाच्या शंकराला त्यांनी स्वतःचं दुग्धपात भगवतीने केलं महाराज. तिचं काय वैभव वर्णन करून सांगावं. भक्तांकरता उभी आहे तीच त्यांनी अशा पद्धतीने रेणुका झालेली आहे. तीच त्यांनी तुळजापुरामध्ये तुळजा भवानीच्या रूपानं वास्तव्य करीत आहे. ती कोल्हापुरात त्यांनी अंबाबाईच्या रूपानं उभी आहे, भक्तांकडे दयार्द्र दृष्टीनं पाहते आहे. ती सप्तशृंग गडावर आहे. आपण नवरात्रातली आरती म्हणतो ना महाराज, हे सप्तमीचे दिवशी सप्तशृंग गडावरी हो, तेथे तू नांदसी भोवती पुष्पे नाना परी हो, जाई जुई शेवंती पूजा रेखियली बरवी हो, भक्त संकटी पडता घेसी झेलून वरचे वरी हो. उधो बोला उधो अंबाबाई माऊलीचा हो, उधो कारे गर्जती काय महिमा वर्णू तिचा हो. अशी भगवती अनेक स्थानांवर राहते. ती महिषासुरमर्दिनी आहे. महिषासुराचा त्यांनी निपात करणारी जगदंबा आणि अनेक स्थानांवर त्यांनी सतीच्या शरीराचे खंड झालेले आहेत. ती सती एवढ्या स्थानांवर त्यांनी राहते आहे. दुष्टांचा संहार करण्याकरिता प्रत्यक्ष त्यांनी प्रकट होतं. तिला हाक मारण्याची गरज आहे. हाक मारल्यावर त्यांनी भक्तांच्या समोर उभी राहते. हे तिचं सामर्थ्य आहे महाराज. हा, अयगिरी नंदिनी नंदित मेदिनी विश्व विनोदिनी नंदनुते, गिरिवर विंध्य शिरोधिनी वासिनी विष्णु विलासिनी. हे अयगिरी नंदिनी नंदित मेदिनी विश्व विनोदिनी नंदनुते, गिरिवर विंध्य शिरोधिनी वासिनी विष्णु विलासिनी. भगवती हे शितिकंठ कुटुंबिनी भूरी कुटुंबिनी भूरी कृते, जय जय हे महिषासुरमर्दिनी रम्य कपर्दिनी शैलसुते, रम्य कपर्दिनी शैलसुते, रम्य कपर्दिनी शैलसुते. अयगिरी नंदिनी नंदित मेदिनी विश्व विनोदिनी नंदनुते, गिरिवर विंध्य शिरोधिनी वासिनी विष्णु विलासिनी जिष्णुनुते, भगवती हे शितिकंठ कुटुंबिनी भूरी कुटुंबिनी भूरी कृते, जय जय हे महिषासुरमर्दिनी रम्य कपर्दिनी शैलसुते, रम्य कपर्दिनी शैलसुते, रम्य कपर्दिनी शैलसुते. जगदंबा शैलसुता अशी तिचे अनेक प्रकारचे नाव आहेत. तीच त्यांनी सती एवढ्या सर्व स्थानांवर वास्तव्य करीत आहे. ती अनादि निर्गुण प्रगटली भवानी, मोह महिषासुरमर्दना लागुनी, असं त्यांनी तिच्याविषयी साधुसंत वर्णन करून सांगतात. असं भगवतीचं वर्णन आपण पाहिलं. दक्षाचा यज्ञ त्यांनी पूर्ण झालेला आहे. हरिहरामध्ये भेद नाही असं त्यांनी कळालेलं आहे.